नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण करणार आहोत लिंबाचं लोणचं. तिखट लोणचं आहे हे, यामध्ये गोड आपण काहीच घालणार नाही आहोत. तर बघा, आता थंडीच्या दिवसात लिंब भरपूर आता यायला लागलेली आहेत बाजारामध्ये, त्यामुळे लिंबाचं लोणचं जर घातलं तर वर्षभर आपल्याला छान असं खाता येईल. आता हे लिंबू जे आहे अगदी गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी. तर लिंबामध्ये सी व्हिटॅमिन असतं, शिवाय याचं सालसुद्धा खूप आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतं. दात दातासाठी चांगलं असतं, पोट जळजळणे याच्यासाठी चांगलं असतं, शरीरावर जी खाज येते त्याच्यासाठी चांगलं असतं लिंबू. लघवी साफ होते, मळमळ जी होत असते तर ती लिंबाने आपली कमी होते, केसांना चांगलं असतं. नंतर लिंबू पाणी पिलं तर वजन कमी होतं, अपचनाचा त्रास कमी होतो. आजारपणात जर लिंबाचं लोणचं आपण जर खाल्लं तर तोंडाला छान अशी चव येते. खूप प्रमाणात लिंबू आपल्या ह्या शरीरासाठी फायदेशीर असतं. तर भरपूर असे फायदे आहेत. तर आता एवढं सांगणं आपल्याला इतकं जमणार नाही. चला तर मग आपण लिंबाचं लोणचं कसं करायचं ते बघूयात. तर पहिल्यांदा बघा, मी छान मोठी मोठी लिंबं घेतलेली आहेत. पाऊण किलो लिंब आहेत, अजिबात त्याला कसले काळे डाग नाहीत, फ्रेश अशी लिंब घेतलेली आहेत. तर ती धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहेत, अगदी कोरडे करून घ्यायचे. तर बघा, लिंबू आडवं कापून घ्यायचं आहे आणि आता आपण त्याच्या फोडी करणार आहोत. तर आता एका लिंबाच्या आपण आठ फोडी करणार आहोत अशा पद्धतीने बघा तुम्ही. आणि एकदम पातळ सालीचे लिंब घ्यायचे आहेत लोणच्यासाठी. जाड जर साल असेल तर जास्त कडवट लोणचं होतं, जेवढं पातळ असेल तेवढं लोणच्यासाठी चांगलं. तर बघा, आता एका लिंबाच्या आपण आठ फोडी केलेल्या आहेत. आता त्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या, कारण जर बिया गेल्या तर लोणचं कडवट लागतं. तर सगळ्या बिया आपण एक एक करून काढून घेऊयात प्रत्येक फोडीतल्या. तर लिंबाची सालसुद्धा आपल्या शरीराला खूप उपयुक्त असते. आपण साल आपली खाल्ली जात नाही, आपण सरबत जेव्हा पितो किंवा इतर काही हे पदार्थ बनवतो किंवा लिंबू पाणी, पण ह्या लोणच्यामध्ये लिंबाची सालसुद्धा खाल्ली जाते. त्यामुळे नक्कीच तुम्ही कैरीच्या लोणच्यापेक्षा लिंबाचं लोणचं जर दररोज खाल्लं तर खूप आपल्या शरीरासाठी चांगलं, पचनासाठी, खाल्लेलं अन्न पचतं यामुळे. तर नक्की तुम्ही हे करून पहा आणि वर्षभर एन्जॉय करा लोणचंसुद्धा. तर बघा, आपण एक लिंबू कापले तसं सगळी लिंब आपण कापून घेतलेली आहेत आणि त्यातल्या बियास काढलेल्या आहेत आपण. चला आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात आणि आता याचा मसाला आपल्याला काय काय करायचा तो काढायचा आहे. तर मी आता बा मार्केटमधून एक मसाल्याची पुडी आणलेली आहे, लोणचं मसाला. तर कैरीच्या लोणच्याचा मसाला आहे तो, पण तो लिंबाच्या लोणच्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो.
आता बघा, लोणच्यासाठी एक वाटी गच्च भरून म्हणजेच दोनशे ग्रॅम तेल आपण चांगलं कडकडीत गरम करणार आहोत. आता त्यामध्ये मी मोहरीची डाळ टाकून बघते, मस्त अशी तळली जाते. तर गॅस बंद करायचा आहे आणि तेल थंड होण्यासाठी ठेवून देऊया बाजूला. तर आता हे बघा, मी मार्केटमधून हा मसाला आणलेला आहे. तर कैरीच्या लोणच्याचा मसाला आहे हा, लिंबाच्या लोणच्यालासुद्धा आपण वापरू शकतो. तर आता पहिल्यांदा बघा मी पॅन गरम करायला ठेवले. आपण आता सगळ्या वस्तू हलक्याशा गरम करून घेणार आहोत, म्हणजे जे मॉइश्चराईज असेल त्यातलं ते निघून जातं आणि वर्षभर टिकण्यासाठी मदत होते, म्हणजे वर्षभर चांगलं राहतं हे लोणचं. तर आता मंद गॅसवरती ही डाळ हलकीशी भाजून घ्यायची, अगदी गरम, फक्त गरम होईपर्यंत भाजायची, थोडीशी भाजायची. भाजली की त्यातला कडवटपणा पण कमी होतो आणि मस्त ती चांगली कोरडीसुद्धा होते, त्याचं मॉइश्चराईज निघून जातं आणि लोणचं चांगलं टिकतं. तर सगळ्या आपण वस्तू भाजून घेणार आहोत, गरम करून घेणार आहोत. तर बघा आता अगदी छान असं गरम झालेली आहे ही डाळ, बघा हाताला छान गरम लागते. तर आता हे आपण काढून घेऊयात. तर ही डाळ पण शंभर ग्रॅम आहे. आता हे मीठसुद्धा बघा शंभर ग्रॅम मीठ घातलं आहे मी. आता हे ऑलरेडी मसाल्यामध्ये असतं, पण आपण वरून परत डाळ वगैरे वाढवलेली आहे, तर त्यामुळे आपण मीठ हे करते, जास्त वाढवते. त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. आणि आता मी गॅस बंद केला आहे, पॅन गरम आहे, त्यातच आपण हे मीठ थोडंसं हलकंसं गरम करून घेणार आहोत. आता बघा हे गरम झालं आहे, आता हे पण काढून घेऊयात. आता डाळ आणि ही मीठ अगदी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता मी एक मोठं भांडं घेते, स्टीलचं घ्यायचं आहे, काचेचं किंवा स्टीलचंच भांडं वापरा कोणतं पण, बाकीच्या इतर धातूचं वापरू नका. आता त्याच्यामध्ये आपण आता ही डाळ मीठ टाकूयात. बघा छान अशी कडक झाली बघा डाळ. सगळं ह्या ज्या वस्तू आहेत पूर्ण थंड करून घ्यायच्यात. त्यामध्ये बघा आता हा शंभर ग्रॅम आपला लोणच्याचा मसाला, आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं जे तेल कडकडीत गरम केलं होतं ते सुद्धा अगदी थंड करून घ्यायचं आहे, पूर्ण कोमटसुद्धा नको, पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. आता ते पण आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि हे सगळं आता आपण मिक्स करूयात.
तर बघा अगदी लोणच्याचा इतका छान घमघमाट सुटला आहे बघा, मस्त असा वास येतोय लोणच्याचा. तर हे सगळं आपण मिक्स करूयात. तर तुम्ही यामध्ये लोण लिंबाबरोबरच थोड्याशा मिरच्या जरी कापून टाकल्या तरीसुद्धा लिंबू मिरची हे खूप छान होईल आपलं. तर आता ह्या ज्या लिंबाच्या फोडी आहेत तर त्या त्यामध्ये टाकूयात. आणि आता हे सगळं मिक्स करूयात. तर छान बघा रंगसुद्धा त्याचा मस्त लाल भडक आलेला आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं आणि चवसुद्धा बघा एकदम छान लागते याची. म्हणजे औषधी तर आहेच, अगदी आपल्या शरीरासाठी चांगलं तर आहेच हे लिंबाचं लोणचं, पण खायला किंवा चवीला सुद्धा खूप छान होतं हे. तर बघा आता आपण सगळं मिक्स करून लिंबाचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता हे मुरवण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. तर मी एक काचेची बरणी स्वच्छ धुवून त्याला थोडीशी गॅसवर वाफ दिलेली आहे, म्हणजे गरम करून दिलेलं आहे, घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण हे भरूयात. तर महिनाभर बघा ते एकसारखं दररोज थोडं थोडं हलवून घ्यायचं आहे. झाकण त्याला घट्ट लावायचं किंवा त्यावरती एक कापड बांधायचं, सुती कापड बांधायचं आणि दररोज हलवायचं मात्र एकदा. असं महिनाभराने मस्त मुरून मुरल्यानंतर आपलं हे लोणचं खाण्यासाठी तयार होतं. तर चला बघा आता हे आपलं लिंबाचं लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. एक महिन्याने तर नक्की मुरल्यानंतर खूप छान लागतं. तर तुम्हाला हे लिंबाचं लोणचं किंवा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच असे दररोज जे आपले व्हिडिओ अपलोड होतात ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशाच छान छान नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.